च्या फडात चालू ट्रॅक्टरवर बसण्यासाठी चढत असताना अचानक ट्रॅक्टरचा गिअर पडून ट्रॅक्टर पुढे गेल्याने ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडून एका चार वर्षीय बालिकेसह तिच्या बहिणीचा जागीच मृत्यू झाला. ही घटना तालुक्यातील आष्टे गावाच्या हद्दीत सात डिसेंबर रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या दरम्यान घडली. नीता राजू राठोड आणि अतिश्री राजू राठोड अशी मृत बहिणींची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शानूबाई राजू राठोड, राहणार पाटागुडा, जिल्हा चंद्रपूर यांनी फिर्याद दिली. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक सुनील गुलाब राठोड, राहणार डिक्सर, तालुका नांदेड यांच्या विरोधात मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी यांना पती, पाच मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. ऊसतोड मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. पती राजू राठोड हा साखर कारखाना यांच्या माध्यमातून ऊस वाहतुकीस असलेल्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच चोवीस डी एकाहत्तर चव्वेचाळीस काम करत होते. दिनांक सात डिसेंबर रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी आणि त्यांचे पती आष्टे, तालुका मोहोळ येथे शेतातील ऊसतोडणीचे काम करीत होते. ऊसतोडीचे काम संपल्यावर फडातील साहित्य गोळा करून बांधावर चालू अवस्थेत असलेल्या ट्रॅक्टरवर नीता राठोड ही लहान बहीण अतिश्री राठोड हिला कमरेवर घेऊन ट्रॅक्टरमध्ये चढत असताना चालू ट्रॅक्टरचा अचानक गिअर पडून ट्रॅक्टर पुढे गेला. त्यामुळे दोघी बहिणी खाली पडल्याने ट्रॅक्टरचे चाक त्यांच्या अंगावरून गेले. या अपघातात दोघेही गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.